नेत्यांचं शिष्टमंडळ मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांना भेटणार आहे. यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, जयंत पाटील, वर्षा गायकवाड या शिष्टमंडळामध्ये असतील. सर्व नेते निवडणूक आयोगाच्या भेटीसाठी थेट मंत्रालयामध्ये एकत्र जाणार आहेत असंही समजतंय. महत्त्वाची बातमी आपण बघू शकतोय. निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी हे नेते सगळे सगळे एकत्र जमणार आहेत आणि यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे सुद्धा या शिष्टमंडळामध्ये सहभागी आहेत. महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळामध्ये राज ठाकरे यांचा सुद्धा समावेश आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे सुद्धा यामध्ये आहेत. निवडणूक आयोगाची ते भेट अधिकाऱ्यांशी ते भेट घेतील. या भेटीमध्ये नेमकं काय घडतं हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांची ते भेट घेणार आहेत.
पारदर्शीपणे झाल्या पाहिजे. ही जबाबदारी लोकशाहीमधल्या प्रत्येक घटकाची आहे, लोकशाही मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची आहे, लोकशाहीमध्ये विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक संस्थेची आहे. तिथे आपण बघू शकतो कुठल्या तरी अगम्य भाषेत नावं लिहिलेली आहेत मतदारांची. ही कुठली भाषा आहे, हे कुठले मतदार आहेत? मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून देऊन निवडणुका पारदर्शीपणे झाल्या पाहिजेत, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि आज आम्ही सत्ताधारी पक्षाला सुद्धा आमंत्रित केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्याबरोबर त्यांची सुद्धा जबाबदारी आहे.
निवडणूक आयोगाकडे आम्ही गेलो होतो, आम्ही यादीसाठी आक्षेप घेतले होते. आक्षेप तर गावात घ्यायचे आहे, आक्षेप तर वार्डात घ्यायचे आहे, आक्षेप तर बूथवर घ्यायचे आहे. निवडणूक आयोगाकडे जरी तुम्ही अप्लिकेशन केली तर आक्षेप घेण्याची वेळ आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आक्षेप जरी घेतला तरी अडचण नाही. निवडणूक आयोग आपलं काम करेल, आम्ही आपल्या इमानदारीनं काम करू. आम्हाला विश्वास आहे की एकावन्न टक्के मतं घेऊन महायुती जिंकेल.
आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर सध्या आपल्यासोबत आहेत. संदीप, आपण बघू शकतोय महत्त्वाची ही घडामोड म्हणावी लागेल. कधीपर्यंत नेमकी ही भेट होऊ शकते आणि भेटीमध्ये काय महत्त्वाचे मुद्दे समोर येऊ शकतात?
ज्यावेळेला दोन हजार चोवीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका झालेल्या होत्या त्यानंतर निवडणूक आयोगाच्या कारभारावर खरं तर संशय व्यक्त केला जात होता. राष्ट्रीय पातळीवर राहुल गांधी असतील किंवा राज्य पातळीवर विरोधी पक्ष नेत्यातले विरोधी पक्षातले नेते असतील ते वारंवार निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण करत होते आणि त्यातच आता विरोधी पक्षातले प्रामुख्यानं महाविकास आघाडीतले नेते आज राज्य निवडणूक आयुक्तांना भेटतायत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अजून घोषणा व्हायची आहे, मात्र त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची भेट म्हणावी लागेल. हे शिष्टमंडळ जे आहे हे पावणे बारा वाजता शिवालयमध्ये येणार आहे, ज्या ठिकाणी म्हणजे मंत्रालयाच्या समोर ज्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचं संपर्क कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये हे सगळे नेते येणार आहेत आणि सव्वा बारा वाजता ते इथून निवडणूक आयोगाच्या कार्यालयाकडे रवाना होतील. साडेबारा वाजता तिथं त्यांची आधी निवडणूक आयुक्तांशी अधिकाऱ्यांशी भेट आहे आणि त्यानंतर दुपारी दीड वाजता यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये संयुक्त पत्रकार परिषद जी आहे ती होणार आहे. महत्त्वाचं हे आहे, दोन हजार पाच नंतर पहिल्यांदाच राज ठाकरे हे शिवालयामध्ये आज खरं तर दाखल होणार आहेत. कारण मनसे ज्यावेळेला स्थापन झालेली होती, शिवसेनेमधून ज्यावेळेला राज ठाकरे हे बाहेर पडलेले होते त्यानंतर त्यांनी शिवसेनेशी फारसा संपर्क ठेवलेला नव्हता. मात्र आता पहिल्यांदाच जवळपास एकवीस वर्षांनंतर राज ठाकरे हे शिवालयामध्ये आज खरं तर दाखल होणार आहेत. त्यामुळे बघावं लागेल नेमक्या घडामोडी काय काय घडतात. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, संजय राऊत, वर्षा गायकवाड यांच्यासह शेका पक्षाचे जयंत पाटील आहेत. त्याचबरोबर समाजवादी पक्षाचे रईस शेख असणार आहेत, अजित नवले जे आहेत ते मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून असणार आहेत, सुभाष लांडे भारतीय कम्युनिस्ट पक्षाकडून असणार आहेत, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ देखील असणार आहेत. महत्त्वाचं हेच आहे की यातून नेमका काय संदेश दिला जातो, कारण संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये सगळेच नेते बोलणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देखील याचं निमंत्रण दिलेलं होतं. संजय राऊत यांनी सांगितलेलं होतं की हे फक्त विरोधी पक्षाचं नाही तर निवडणूक आयोगाचा कारभार सुधारावा, लोकशाही बळकट व्हावी यासाठी आम्ही खरं तर सर्व पक्षीय नेत्यांना आमंत्रण देतो. मात्र साहजिकच आहे, मुख्यमंत्री उप दोन्ही दोन्ही उपमुख्यमंत्री हे काही या शिष्टमंडळामध्ये नसणार आहेत. मात्र विरोधी पक्षातले हे सगळे नेते जे आहेत ते साधारणतः पावणे बारा वाजता या ठिकाणी दाखल होतील. निवडणूक आयोग त्यांना काही ठोस आश्वासन देतं का हे बघावं लागेल, कारण मतदारांच्या याद्या असतील, ई व्ही एम मशीन्स असतील, व्ही व्ही पॅट असेल, या सगळ्याबद्दल यापूर्वी संशय.
नक्कीच आपण खरं तर बघू शकतो शिष्टमंडळातले जे महत्त्वाचे नेते आहेत ते शिवालय येथे एकत्रित जमणार आहे आणि त्यानंतर ते निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी जातील. संदीप, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि शिवतीर्थच्या बाहेरून आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, आपण बघतोय भेट अत्यंत महत्त्वाची आहे निवडणूक अधिकाऱ्यांसोबत असणारी. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे यामध्ये सहभागी आहेत. शिवतीर्थाबाहेर नेमक्या काय हालचाली सध्या सुरू दिसत आहेत?
खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर आज अत्यंत महत्त्वाची भेट आहे, कारण महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं देखील नाव आहे. जरी ही सर्वपक्षीय असली तरीही मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे देखील तिथे आहेत आणि ते महत्त्वाची भूमिका पार पाडणार. मी शिवतीर्थावर आहे आणि तुम्ही बघू शकाल तर इथूनच खऱ्या अर्थानं मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अमित ठाकरे हे थेट इथून शिवायला जायला एक साडेदहा ते पावणे अकराच्या दरम्यान निघतील आणि खऱ्या अर्थानं इथून ते शिवालयाला जातील. खरं आपण बघितलं गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणं आणि हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी याच्यापूर्वी पण सांगितलेलं. आपण बघू शकतो जसं संदीप सरांनी आताच सांगितलं की शिवालयाला अनेक वर्षांनी खरं तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे जात आहेत, त्यामुळे कुठे ना कुठे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांची युतीचं एक वेगळं चित्र इकडे पाहायला मिळतंय, ते देखील खरं आहे.
हम्म
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जसे हिंदी सक्तीच्यासाठी विरोधात उतरले होते तसेच आता निवडणूक आयोगाच्या ह्याच्यात पण जे आपलं फेर बोगस काउंटिंग असतं किंवा वेगळी नावं असतात त्याच्या त्या विरोधात सुद्धा आता ही दोन नेते मंडळी एकत्र येतात दिसत आहेत. त्यामुळे कुठे ना कुठे एक वेगळं चित्र निर्माण झालंय.
नक्कीच नक्कीच खरं तर श्रेयस, ही भेट अत्यंत महत्त्वाची आहे.
त्यासोबत आपण बघू शकतो तर जी संयुक्त
नेमकं काय घडतंय बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.